नमस्कार मंडळी, तुम्ही कधी अशी घरच्या घरी रसरशीत अशी बालुशाहीची रेसिपी बनवली का? तर रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट होते. जर स्टेप बाय स्टेप जर बनवली तर हलवाईपेक्षाही भारी आपली घरच्या घरी आपली बालुशाही तयार होते. अगदी रसरशीत आणि आपल्याला कधी कळणार, खाणाऱ्याला कळणारही नाही की घरी बनवली का बाहेर आणली ती. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाऊल घेतला आहे, याच्यामध्ये एक वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा हे मी चाळून घेतलेला आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि पाव चमचा बेकिंग पावडर घातले घालायची. आता ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे आपल्याला तेल तूप घ्यायचे. तूप जे आहे ते आपल्या आता पिठाला आपलं असं चोळून घ्यायचे. तूप घेताना आपल्याला रूम टेम्परेचरचंच तूप घ्यायचे, गरम करून नाही घ्यायचं. याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतले. दही अगदी अर्धी वाटी म्हणजे तीन ते चार चमचे दही आहे फक्त, वाटी अगदी छोटी आहे. आता आपण दही जे आहे ते आपल्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये फक्त तीन ते चार चमचे आपल्याला पाणी लागणार आहे, ते मी घा घेतले ॲड करून. आणि हे पहा असं हा अगदी अलगद हाताने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. बालुशाहीचा जो गोळा आहे, पिठाचा गोळा बनवताना अजिबात रग रगडून बनवायचा नाही, एकदम असा वरच्यावरच गोळा बनवायचा आणि आपल्याला असा झाकून ठेवायचा आता हा दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तर हे पहा असा मी गोळा बनवला आहे. एक जीव झाला नाही तरी चालेल. आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे पीठ. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी मी साखर घेतली, याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवली आणि आधी अगोदर साखर विरघळून घेते. आपली साखर विरघळती. आता मी याच्यामध्येच केशर घातले एक चिमूटभर आणि ते असं व्यवस्थित मिक्स करून घेते. केशर लवकर घातलं तर कलर खूप छान येतो, म्हणून लवकर केशर घालायचं. आता हे आपला पाक तयार होतोय. तर असा व्यवस्थित सारखा हलवत राहायचा, म्हणजे आपला पाक जो आहे तो खाली चिकटणार नाही. आता फूड कलर घालते मी पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, हा ऑप्शनल आहे, पण हलवाई स्टाईल करायची म्हटल्यावरती त्याच्यामध्ये फूड कलर असतो, म्हणून अगदी पाव चमचा हा घातला आहे. याच्यामध्येच आपल्याला पाव चमचा विलायची पावडर घातली मी. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली आणि असा पाक असा बनवून घेते. जास्तही फुल करायचं नाही, कारण स्टीलचं पातेलं आहे त्याच्यामुळं करपूही शकतं. तर आता पाक झाला आहे की नाही कसं बघायचं ते पहा तुम्हाला सांगते. असं चमच्यात घ्यायचं आणि थोडी तार एक तारी पाक करायचा नाही, आपल्याला जास्त चिकट नाही करायचा. असं बोट चिकटलं की म्हणायचं आपला पाक तयार झालेला आहे. तर आता पाक तयार झाला आहे. याच्यामध्ये मी एक अगदी अर्ध्यापेक्षाही कमी लिंबाचा रस घातला आहे. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता पाक आपला तयार झाला आहे. मी गॅस बंद केला आहे. आता आपण बालुशाही करायला घेऊया. तर हे पहा असा पिठाचा गोळा घ्यायचा आणि असा हातावरतीच असा म्हणजे दोन तीन वेळा रगडवायचा. नंतर हे पहा असा हाताने आपल्याला दाबून असा, ही स्टेप जी आहे ना ही खूप महत्त्वाची आहे. तर हे पहा मी जसे जसं जसं बनवते ना असंच सेम जर बनवलं ना तर अगदी बालुशाही बाहेरच्यापेक्षाही भारी होते आणि लेअरही खूप छान पडतात. हे असं असं आपल्याला चार ते पाच वेळा आपल्याला असं सेम प्रोसेस करायची. असं पीठ एकावरती एक ठेवायचं आणि सुरीने असं काप द्यायचा मधनं. परत आपल्याला हे असं प्रेस करायचं.
जास्त प्रेस करायची पण गरज लागत नाही, पीठ अगदी सॉफ्ट होतं. तर हे पाहता मी तीन ते चार वेळा असं बनवून घेतले आणि आता याचे आपण गोळे बनवून घेऊया. तर गोळे बनवताना पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर इथे मी मीडियम आकाराचे गोळा घेतला होता, अगोदर तुम्हाला दाखवते आणि नंतर मी याची बालुशाही बनवणार आहे. तर मी सगळे पहिले एकदा गोळे सगळे कापून घेते अगोदर. हे जे कापताना आहे ना ते एक सेम साईज करायची, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. पीठ बघा अजिबात चिकट वगैरे अजिबात झालेलं नाही आहे. तर आता आपण बालुशाही बनवून घेऊया. बालुशाही बनवताना पण अगदी अलगद हातानेच बनवायचे, चोळून जास्त पीठ चोळायचं नाही. पीठ जर चोळलं तर आपल्या बालुशाहीला जे लेर आहे ते येणार नाहीत. तर हे पहा असं मी जास्त चोळलं नाही आणि हे बघा असा गोळा बनवून घेतला आहे आणि मध्ये असं बोटाने होल पाडून घेतले. तर आता मी सगळे बालुशाही बनवून घेते. आता इथे आपले बालुशाही सगळे बनवून झालेले आहे. आता आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल ॲड करून घेतले आणि तेल थोडंसं गरम झालं की लगेच आपल्याला ह्या बालुशाही त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. तेल एकदम कडक करायचं नाही, कडक कडक जर तेल झालं तर बालुशाही अशी व्यवस्थित होत नाही. तर हे पास एकदम लो गॅसवरती आपल्याला असे तळायचे. बघा कसे लेअर सुटलेले तुम्हाला दिसत असतील, खूप सुंदर आणि बाहेरच्यापेक्षाही भारी होतात हे. तर आता मी दुसरी बाजू पलटून घेते आणि एकदम लो गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायचे. तळायला थोडासा वेळ लागतो आणि फुगले त्याच्यामुळे बघा तेल कमी वाटते, अगदी दुप्पट होतात ह्या. आता मी परत एकदा उलट्या पालट्या करून घेते, कारण हे जे आहे ना ते एक बाजू जर जास्त लाल झाली तर दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही आहे. तर आपले बालुशाही जे आहे ते आता तळून झालेले आहे. हे पहा असे एकदम गोल्डन आपल्या गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे. तर आता मी तळून झालेले या बालुशाही काढून घेते. तळल्यावरती बघा किती भारी दिसत आहेत, लेअरही किती छान पडले. तर आता मी सगळे आता एक एक करून तळलेले काढून घेते. तर हे पहा असे बालुशाही आपले तयार झालेले आहेत. आता आपण पाक जो आहे तो आता थोडासा गरम केला आहे मी मी दाखवायला विसरले. गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बालुशाही जे आहेत त्या सोडून घ्यायचे. आता परत एकदा मी असं चमच्याने खालीवर खालीवर करून घेते, म्हणजे जे त्याच्यामध्ये जो आपला पाक जो आहे तो व्यवस्थित जाईल, कारण जो पाकात मुरली तरच खायला छान लागते. असं एक दोन वेळा असं करायचं आणि नंतर आपल्याला ही झाकण ठेवून आपले दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवायची आपल्याला हे. तर हे बघा कलर पण किती सुंदर दिसायला लागलाय. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण मुरून देणार आहोत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ मुरू देऊ शकता. आता मी एक एक करून अशी काढून घेते. आता ह्या अशा व्यवस्थित मी सगळ्या काढून घेते आणि डेकोरेशनसाठी वरून फक्त आपण पिस्ता लावलेला आहे, दुसरं काहीही न लावता बघा अगदी झटपट आणि घरच्या घरी हलवाई स्टाईल आपली बालुशाहीची रेसिपी तयार आहे.
दिसायला पण रसरशीत दिसते बघा कशी, अगदी अशी बघताच बघता क्षणी खावीशी वाटते, एवढी सुंदर झालेली आहे. तर आता मी आता तुम्हाला एक फोडून दाखवते. तुम्हाला फोडल्यावरती पण समजेल की किती रसरशीत झालेली आहे ते. पूर्ण आतमध्ये पाक गेला आहे. फक्त दहा ते पंधराच मिनटं मी पाकामध्ये मुरू दिली होती. तर बघा तुम्हाला फोडून दाखवते. तर हे फारशी व्यवस्थित अलगद हाताने आपली फोडायची आहे. तर बघा आतमध्ये पण कलर पण बघा किती सुंदर आला आहे, एकदम बाहेरच्यासारखा कलर आला आहे. तर आपली रसरशीत अशी बालुशाहीची रेसिपी तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.